कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही. देधडक बेधडक बातमी जी व्यवस्था बदलेल.
उपनिबंधक श्री प्रताप पाटील, सहकारी संस्था सिडको, नवी मुंबई यांचा मोठा निर्णय. वाशी Fantasia Business Park Premises Cooperative Society Limited, Sector तीस, वाशी, नवी मुंबई, नोंदणी क्रमांक N B I M CIDCO General C सोळा एकसष्ट जे टी आर सन दोन हजार दहा अकरा या संस्थेच्या माजी व विद्यमान व्यव विद्यमान व्यवस्थापक समितीवरील अवैध व भ्रष्टाचारी व्यवस्थापक समिती सदस्यांना पुढील पाच वर्षांसाठी कार्यकारी कमिटीचे सदस्य म्हणून कोणतेही कार्य करता येणार नाही. सहाशे सभासदांवरती अन्याय करणाऱ्या आणि फसवणूक करणाऱ्या या भ्रष्टाचारी महाभागांमध्ये किरण वसंत पैलवान, श्रीकांत श्रीपाद पत्की, अरुणराज भार्गव, स्वतःला कॅप्टन म्हणून घेणारे राजीव कुमार, कैलास ज्ञानोबा काळे, राजेंद्र सिंग कन्याल आणि सुनील बाबूराव सानप आदींचा समावेश आहे. करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे देखील यांच्यावर आरोप होते. येथील गाळेधारक हे गुंतवणूकदार असल्यामुळे तसेच भारताबाहेर राहत असल्यामुळे बऱ्याच वेळा त्यांना आपले गाळे बघण्यास वेळ मिळत नसे. याचा फायदा या महाभागांनी भ्रष्टाचाराने घेऊन संस्थेची लूट करण्यास सुरुवात केली. काही सभासदांनी यांना विरोध केला असता ही बिल्डरची माणसं आहेत असे लोकांना भासवण्याचा प्रयत्न करण्यात आला. बिचाऱ्या भोळ्या गुंतवणूकदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून यांना मतदान केले, परंतु यांचे कुकर्म व सत्य आता बाहेर आले आहे. प्रामाणिक सदस्यांच्या विरोधात लढण्यासाठी यांनी अंदाजे साठ लाख रुपये कोर्ट कचेरीवरती खर्च केले. आपण अवैध सभासद नाही हे दाखवण्यासाठी देखील त्यांनी सभासदांचा, सोसायटीचा पैसा खर्च केला. आता सर्व सभासदांना कळून चुकले. त्यामुळे सोसायटीचा पैसा बेकायदेशीर गोष्टींवरती खर्च करण्यासाठी सभासदांचा कडाडून विरोध होताना दिसत आहे. भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं, असे म्हणत सभासदांनी उपनिबंधक प्रताप पाटील यांचे मनापासून आभार मानले.
कोरा कागद निळी शाई, आम्ही कोणाला भीत नाही. देधडक बेधडक बातमी जी व्यवस्था बदलेल.